तुमच्या विश्वासाचा आवाज ऑनलाईन धाराशिव न्यूज.
धाराशिव जिल्ह्यातील रामवाडी या गावचे पत्रकार आणि शेतकरी यांच्याशी शेतकरी संदर्भात एक खास मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. त्यांनी शेतामध्ये अनेक नवनवीन प्रयोग केलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण एक चर्चा करण्यासाठी आणि त्यांची सविस्तर मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. तर आमचं चॅनल हे प्रत्येक वेळी नवनवीन अपडेट देत असतं, तर या अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण त्यांची सविस्तर मुलाखत घेऊया. तर नमस्कार, ऑनलाईन धाराशिव न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. आणि निश्चित ऑनलाईन धाराशिवचे आभार, कुठेतरी एक शेतकऱ्यांचे मुलाखत घ्यायला आलात, शेतकऱ्याची दखल एक चॅनलने घेतली म्हणून ऑनलाईन धाराशिवचे निश्चितच आभार.
सर, तर परिचय आपला.
परिचय अं, मी रमाकांत हाजगुडे, मूळ शेतकरी, मूळचा शेतकरीच आणि एक न्यूज चॅनलचं पण काम करतोय. समय संघर्ष न्यूज हे न्यूज चॅनल आहे आणि शेतकरी पण आहे.
एक समाजसेवेची आवड आणि न्यूज चॅनल हे आपण कधीपासून सुरू केलेलं आहे?
तसं मुळातच मला समाजकार्याची आवड होती. शेतकरी तर आहेच, शेती करत करत एक समाजासाठी काहीतरी करावं असं वाटत होतं. समाजासाठी काय करायचं तर आपली ताकद किती, दुसऱ्या पेपरला काम करत राहिलो आणि आता या लॉकडाऊन पासून सोशल मीडियाचा जमाना आला आणि मग सोशल मीडियाचं थोडंसं सोपं काम झालं आणि समय संघर्ष न्यूज हे चॅनल चालू केलं आणि सध्या करत राहिलो. आणि याच्यामुळं बऱ्याच जणांच्या अडचणी सोडवणं, कोणाचे ऑफिसची कामं अडकलेली असतील कामं करणं सोपं झालेलं आहे.
आता तुमचा आणि पत्रकारिता आणि शेती वेळेचं व्यवस्थापन कसं आहे, नियोजन?
हा हा एक महत्वाचा प्रश्न आहे. शेतकऱ्याला एकतरी वेळच नसतो, चोवीस तास शेतीत काम असतं, नोकरदारासारखं दहा ते पाच ड्युटी असं नाही, चोवीस तास रात्रंदिवस त्याला कामच करावं लागतं.
शेतातच शेतातच नाही, बरोबर.
आणि मी शेती करत पत्रकार म्हणून काम करतोय. तर माझा मुलगा श्रीकांत मुलगा आहे थोरला आणि तो शेती करतो. शिकायचं नको म्हणला, ग्रॅज्युएशन झालं आणि तो शेतीचं त्याला आवड शेतीची होती, त्याला ट्रॅक्टर बाकी सगळे अवजार घेऊन दिले आणि आपण मार्गदर्शन करत त्याला शेती करायला लावली आणि तो शेती करत असल्यामुळं मग पत्रकार पत्रकारिता करायला थोडासा वेळ मिळत गेला आणि त्याच वेळातून मग पत्रकारिता करतोय.
आता काय काय म्हणजे उत्पादन काय काय घेतलं आपण शेतीमध्ये?
शेतीमध्ये आता आपल्या जिल्ह्यामध्ये तसं पारंपरिक किंवा प्रमुख पीक खरीपाला झालं सोयाबीन आणि रबीसाठी हरभरा. सोयाबीन काढायचं आणि हरभरा घ्यायचं हे चालूच आहे. पण मला एक त्यात वाटलं की आपण हे पारंपरिक पद्धत बदलून कुठेतरी काहीतरी थोडंसं नवीन पिकं घ्यायला पाहिजे, कुठेतरी म्हणजे पैशाची पिकं याच्याकडं प्रयत्न, उत्पन्न, हा जास्त उत्पन्न कसं मिळेल अं, त्या दृष्टीनं मग कोथिंबीर, म्हणजे कोथिंबीरीचं गेल्या वर्षीपासून कोथिंबीर घ्यायला चालू केली.
उत्पन्नाची हमी असणारी पिके,
मग कोथिंबीरीमध्ये बी कधी फायदा व्हायला, कधी बरोबरी होईल. त्यामुळं यावर्षी पहिल्यांदाच कलिंगड हे पीक घेतलं आम्ही. अं, जवळपास अडीच एकर कलिंगड केले आणि त्याच कलिंगडमध्ये एक एकर आंतरपीक मिरची लागवड केलेली.
आंतरपीक मिरची घेतली. ठीक. तर या पिकाला स्थानिक बाजारपेठ आपण मालाची विक्री कशी करता?
अं, नाही, स्थानिक बाजारपेठ आपल्याला एवढं विकणं अवघड आहे. काही व्यापारी आहेत, ते व्यापारी आणि कलिंगड लागवड करतानाच आमचे तेरचे मित्र आहेत मसूद काजी, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं.
हम्म, हम्म.
त्यांच्याकडूनच डायमंड जातीचं बियाणं ते भेटलं. मग ते बियाणं डायरेक्ट लावण्यापेक्षा बस आपला रोपटिका आहेत त्यांच्याकडे बियाणं दिलं, त्यांनी रोप तयार करून दिलं. जवळपास दहा बारा दिवसाचं रोप, ते रोप त्यांनी तयार करून दिलं आणि मग ते लागवड केली. आणि मसूद काजी आहेत त्यांनीच एक सय्यद म्हणून आहेत जे मार्गदर्शन बहुतेक म्हणजे आपण काय फवारायला पाहिजे, आपण पहिल्यांदा करतोय ते पीक, कोणत्या रोगाला काय फवारावं, अगर ड्रीप मधून काय त्याला खत द्यावी, मायक्रोन्यूट्रिएंट्स काय द्यावी, ते मार्गदर्शन सय्यद म्हणून होते, त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं आणि चांगलं उत्पादन झालं.
कोणत्या वेळेस कोणते, बरोबर. एक
तर बाजारपेठेचं म्हणताय तर आपल्याला असं विकणं शक्य, शेतकरी पिकवतो काय हो, विकायचं लय अवघड असतंय. मग ते मसूद काजीनं त्यांनीच व्यापारी आमच्याकडे पाठवून दिले आणि त्याने आठ रुपये किलोनं आपलं कलिंगड नेलं. अं, चार दिवस झाले, एक लॉट गेलाय, छोटा माल राहिलेला ते एक दोन दिवसात जाईल.
साधारण तुमची किती अपेक्षा आहे अडीच एकर मधून उत्पादन?
म्हणजे काय झालं आता अडीच एकर मध्ये बघा चाळीस टन माल गेलाय, आठ रुपये किलो त्याने घेतला तर दोन लाख चाळीस हजारचा झाला. आणि आता जी शिल्लक आहे आपण व्हिडिओ काढले ते बघितले, तो एक वीस पंचवीस टन होईल आणखी.
बरोबर.
म्हणजे अडीच एकर मध्ये चार साडेचार लाखाचा उत्पन्न व्हायला लागले. आणि याच्यामध्ये आपला खर्च झाला दीड लाख रुपये.
अंतर बरोबर.
दीड लाख खर्च जाऊन जवळपास एक पावणे ते तीन लाख रुपये तीन महिनेच पीक आहे. तीन महिन्यात
आंतरपीक आहे आपली मिरची जी आहे आंतरपीक, त्याला लागवड लागली का?
हा आता ते आंतरपीक आता हे तीन लाख रुपये खर्च वजा तर तीन लाख रुपये हे झालेत.
पीक लागले का त्याला? हम्म. बरोबर.
तर आता त्यात जी मिरची आहे आंतरपीक, ती मिरची आता चालू झाली, कलिंगड गेलं, विक्री झाली आणि मिरची आता चालू झाली.
हम्म हम्म. सुरुवात झाली.
तर आजच एक शंभर किलो शंभर किलो मिरची पहिला तोडा, पहिल्या तोड्याला कमीच असते.
साधारण किती भाव भेटला आजच्या तोड्याला?
आजच्या तोड्याला चाळीस रुपये किलो गेली, चाळीस रुपये किलो.
तर इथून लागण जास्त लागते, म्हणजे माल जास्त निघतो वरचीवर. आणि मार्केटचं काय, आज चाळीस रुपये गेली, उद्या पन्नास जाईल, अगर तीस बी जाईल.
तेच जे.
हे लोकल मार्केट आवक किती त्याच्यावर भाव कमी जास्त होत आहे.
आवक जावक भाव बाजारभाव.
त्यामुळं मिरचीचं किती उत्पन्न निघल हे काय सांगता येणार नाही.
महाराष्ट्रातील शेतकरी, आपल्या जिल्ह्यातील शेतकरी यांच्यासाठी तुमचं एक काय आव्हान असेल समोरचं?
शेतकऱ्यांना एकच आव्हान असेल, शेती शेवटी जुगार आहे, शेती जुगार आहे आणि जुगार तर खेळलाच पाहिजे.
बरोबर
जुगार खेळला पाहिजे म्हणजे दुसरा जुगार नाही, शेतीचा जुगार.
बरोबर बरोबर आहे.
आता कलिंगडला दीड लाख रुपये खर्च केला, जर ते काही नैसर्गिक आपत्ती आली असती किंवा भावच नसता मिळाला तर ते तोट्यात बी गेला असता.
तीन साडेतीन. हा. बरोबर.
पण हे जुगार आहे, मटका आहे, मटका लागला थोडासा, कोथिंबीर महाग केली होती त्यावेळेस खर्च बी निघाला नाही, तोट्यात गेलं, बरंच असं झालं.
हम्म. बरोबर.
तर जुगार आहे, जुगार म्हणून खेळच पाहिजे, पण मन लावून करणं आणि शेतकऱ्यांनी एकच करायला पाहिजे किंवा मालाचा शेवटी भाव बाजारात आवक किती आहे त्याच्यावर ठरतो. आपण बाजारात नेली, आज मी मिरची नेली, आवक थोडी कमी होती पण चाळीस रुपये किलो बी गेली, पण तिथंच आवक जर जास्त आली तर वीस रुपयाने बी गेली असती.
बरोबर. भाव पण
तरी पण बाजारपेठेचा थोडासा
अं, चालू चालू सरकारवर आपण खुश आहे का, म्हणजे समाधानी आहे का बाजारभावा संदर्भात?
नाही. आता सरकारचं कसं आहे, सरकारमुळं तर सरकारच्या धोरणानं शेतकरी आज महाराष्ट्रात दररोज सात शेतकरी आत्महत्या करते आणि त्याला कारणीभूत फक्त शासनाची धोरण आहे.
बरोबर.
अहो अकरा हजार सोयाबीनला भाव गेला, अकरा हजार रुपये क्विंटल सोयाबीन जात होतं, पण आता चार हजार, सव्वा चार, साडेचार हजार वर आलंय.
बरोबर. आज
दुसरे कुठलेच भाव वरी गेलेले खाली येत नाही, फक्त शेतकऱ्याचे.
शेतकऱ्याचे भाव
का त्याला फक्त शासनाची धोरणं. आणि कसं माहित आहे का, जरा भाव वाढला सोयाबीनचा, त्याने डीओसी आयात केली, पामतेल आयात केलं, भाव पडले.
कर्जमाफी संदर्भात. बरोबर.
कांद्याचे भाव जर वाढले, बाहेरल्या देशातून सरकार कांदा आयात करते, शेतकरी भाव पडते. त्यामुळं सरकारवर शेतकरी कुठलाच खुश नाही सध्या. आणि आता तुम्ही कर्जमाफीचं म्हणताय, कर्जमाफीचं इतकं आश्वासन, कर्जमाफी नाही, फडणवीस साहेबाचे मुख्यमंत्र्याचे फोटो बघा, कर्जमाफ कर्जमाफ, शेतकऱ्या सात बारा कोरा, सात बारा कोरा, सात बारा कोरा असे जुने व्हिडिओ आहेत.
कर्जमाफीचा मुद्दा होता आपला मग. जुने व्हिडिओ आहेत त्यांचे.
सात बारा कोरा म्हणजे कर्जमुक्तच, त्याला मग चालू बाकी का थक बाकी हा विषय नाही. सात बारा कोरा म्हणजे प्रत्येक सात बारावरच कर्जमाफ असा विषय.
पुन्हा दुसरं आश्वासन होतं लाडक्या बहिणीचं, पंधराशेचं एकवीसशे करू.
बरोबर.
पण आता ज्यावेळेस सत्ता आली त्यावेळेस त्यांनी चक्क हातवारी केली. लाडक्या बहिणीला म्हणले आम्ही करू म्हणलो होतो, ह्या तारखेला करू असं म्हणलं होतं, पण पुढचं इलेक्शन येईल त्याच्या आधी पंधरा दिवसानं महिन्यानं बी केलं.
हम्म, हम्म.
लाडक्या बहिणी खुश बी होतील, काय सांगता येत.
एक स्थानिकला तुम- आपल्याला म्हणजे तुमच्या मतदारसंघाला, तुळजापूर मतदारसंघामध्ये हे गाव येते, तर एक आमदार राणादादाकडे एक प्रमुख मागणी काय असेल तुमची शेतकरी या नात्यानं?
हो. नाही, आता आमचे आमदार आहेत भाजपचे आहेत, राणाजी पाटील सत्ताधारी पक्ष आहे.
बरोबर, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत ते.
विशेष म्हणजे सत्ताधारीमध्ये भाजपचे आहेत आणि भाजप हा प्रमुख पक्ष आहे, प्रमुख सत्तेमधला, महायुतीमधला प्रमुख पक्ष आहे.
हा, बरोबर.
तर राणादादांनी सुद्धा हाच विचार करायला पाहिजे किंवा आपल्या आपल्या पक्षाकडे, आपल्या नेतृत्वाकडे आपण जो शब्द दिलेला आहे, वचन दिलेलं आहे जनतेला कर्जमाफीचं, ते त्यांनी पाठपुरावा करून करायला पाहिजे, नाहीतर त्यांना सुद्धा उद्या अडचणी येऊ शकतात.
हा ते हम्म.
लोक विचारणार ना काय झालं.
बरोबर.
आणि आज तुम्हाला सांगतो, आज आमच्या इथे एक बैठक होणार आहे शेतकऱ्याची.
हम्म हम्म.
काल परवा जरांगे पाटलांनी एक सूचक वक्तव्य केलंय कर्जमाफीवरून. आता मला शेतकऱ्याच्या आंदोलनात उतरावं लागेल हे एक वाक्य आहे.
बरोबर.
आणि दुसरं, शेतकऱ्यांनी सत्ताधारी पक्षाच्या पुढाऱ्याला गावबंदी केली पाहिजे, ही एक वक्तव्य केलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळं आज आमची शेतकऱ्याची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये निर्णय होणार आहे की सत्ताधारी पक्षाच्या तिन्ही पक्ष असतील, सत्ताधारी पक्षाच्या पंचायत समिती सदस्यापासून ते आमदार, मंत्री, खासदार सगळ्याला गावबंदी करायचा निर्णय बैठकीमध्ये होणार. तर ते अपेक्षा म्हणताय राणा, तर त्यांनी ह्या दृष्टीनं अं, करायला पाहिजे, पाठपुरावा करायला पाहिजे. तर विशेष म्हणजे जनतेची भावना अशी आहे, एखाद्या मोठा आता अजितदादा पवार सत्तर हजार कोटीचा घोटाळा, मी म्हणत नाही, फडणवीस साहेब म्हणले होते, नरेंद्र मोदी साहेब म्हणले होते, सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला, ते भाजपमध्ये गेले किंवा त्यांना त्यांच्या युतीत गेली, क्लीन चिट भेटली सत्तर हजार कोटीला.
बरोबर आहे. हम्म.
मग शेतकऱ्याला असं वाटायलंय आम्ही भाजपला मतदान केलंय, मग आम्हाला या कर्जात कुठं मग क्लीन चिट, कमीत कमी ज्यांनी भाजपला मतदान केले त्यांचं तरी कर्ज माफ व्हायला पाहिजे नाही.
बरोबर आहे.
पण ते शेतकऱ्याकडे लक्षच नाही.
हम्म.
मग का शेतकऱ्यांना असं मोठा घोटाळा करायचा का? पण शेतकऱ्याला तेवढा मोठा घोटाळा करणं शक्य नाही. पण सरकारनं अदानी अदानी सारखे मोठे मोठे उद्योगपतीचे मोठे मोठे कर्ज माफ केले.
आता
शेतकऱ्याचे एक थोडस आहे खरं तर करायला पाहिजे, पण निवडणूक संपल्यावर पण विचार बदलला सरकारचा. असो,
धन्यवाद सर, आपण आमच्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
निश्चितच, आणि मी तुमचे पण अं, निश्चितच आभार मानतो की आपलं ऑनलाईन धाराशिव चॅनल कुठेतरी शेतकऱ्याच्या अडीअडचणी जाणून घेण्याचा तुम्ही प्रयत्न केलात. निश्चितच तुमच्या पण चॅनलला शेतकऱ्याकडून, एक पत्रकार म्हणून आणि मूळ मी शेतकरी आहे, शेतकऱ्याकडून तुमच्या चॅनलला शुभेच्छा.